कामगार नोंदणीची प्रक्रिया फक्त 1 रुपयात होत असतानाही ऑनलाईन नोंदणीच्या नावाखाली धुमाकूळ घालत एजंट बांधकाम कामगारांना लुबाडत होते. या प्रकरणाला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने ऑनलाईन नोंदणीचे सर्व अधिकार आपल्याकडे घेतले. तसेच प्रत्येक तालुक्याला एक याप्रमाणे जिल्ह्यातील 12 कार्यालये सुरू केली. यामुळे कामगारांना तालुक्याच्या ठिकाणी कार्यालयात जाऊन स्वतः नोंदणी नूतनीकरण करावे लागणार आहे. त्यासाठी ग्रामसेवकाच्या दाखल्यासह सर्व कागदपत्रे द्यावी लागणार आहेत. यातून खरे बांधकाम कामगार कोण आणि खोटे कोण हे उघडकीस येणार आहे. राज्यात बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी झाल्याचं सर्वत्र ओरड होत होती. खरे बांधकाम कामगार वगळून अन्य लोकांनाच योजनेचा लाभ उठवत असल्याच्या तक्रारी येत होत्या. याला आवर घालण्यासाठी कामगार खाते आणि मंडळाच्या वतीने तालुक्याला कार्यालये सुरू करण्याचा निर्णय घेतला. यामुळे नोंदणीसाठी कामगार 2 महिने चकरा मारतात त्या थांबणार आहेत. तसेच त्या कार्यालयात नोंदणी झाली की नाही हे स्पष्टपणे सांगितलं जाणार आहे. दिवसभर घाम गाळून प्रचंड मेहनतीचे कामे करणाऱ्या बांधकाम कामगारांच्या भविष्यासाठी मंडळाने ही योजना सुरू केली, पण त्यात भ्रष्टाचार शिरला असून वरकमाईला सरसावले आणि सर्वसामान्य नागरिकांना भूलथापा देत शासनाची फसवणूक करणाऱ्या एजंटचे पावे फुटले. आता नव्या नियमावलीमुळे एजंटची दुकानदारी बंद होणार आहे. थंब आणि फेस ID घेणार. तालुक्याच्या कार्यालयात आवश्यक ती कागदपत्रे सादर केल्यानंतर संबंधित कामगारांचा थंब व फेस ID घेऊन तो कामगार पात्र ठरला की अपात्र हे त्याच्या ठिकाणी सांगितले जाऊ शकते. यामुळे बांधकाम कामगारांची प्रत्यक्ष ओळख परेड न होता जी नोंदणी केली जात आहे ती आता पूर्णतः बंद होणार आहे. नूतनीकरणाच्या वेळीही याच पद्धतीची प्रक्रिया करावी लागणार आहे. कडून सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न. आतापर्यंत 1500 ते 2000 रुपये घेऊन मोबाईल ॲपवर हा गोरखधंदा चालत होता. त्यामध्ये बांधकाम कामगार कोण हे पाहिले जात नव्हते. आता मंडळाने हे ॲप बाहेर देण्याचा बंद केलं आहे. त्यामुळे मोबाईलवर चालणारा धंदा बंद होणार असल्याचे अनेकजण बेचैन झाले आहेत. त्यांनी ॲप सुरू करा अशी मागणी करून नेत्यांकडून शासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यांनीही नेली भांडी. तर बांधकाम कामगारांना मंडळामार्फत भांडी किट वाटप केली जातात. कोल्हापूर जिल्ह्यातील मार्केट यार्डमधील हे बांधकाम कामगारांचे ठिकाण आहे. तेथे प्रकारची नोंद आपल्या बांधकाम कामगारांनी अवश्य घ्यावी. त्यांनी स्वतः तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आपली नोंदणी करून घ्यावी. एजंटच्या भूलथापाला बळी पडू नये. जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तसेच या योजनेसंदर्भातच्या आणि सरकारी योजनेसंदर्भातच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेच्या माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.